नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला उत्तप्प्याची रेसिपी दाखवणार आहे. घरच्या घरी आणि अगदी सोप्या पद्धतीने उत्तप्पे कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी आपल्याला 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. ही आपल्याला स्वच्छ धुवून आपल्याला 5 ते 7 तास भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर आपण ही मिक्सरला वाटून घेणार आहोत आणि वाटल्यानंतरही आपल्याला हे पीठ आंबवण्यासाठी 5 ते 7 तास ठेवून द्यायचे आहेत. थंडीच्या दिवसात पीठ हे आंबल्या जात नाही, त्यासाठी तुम्ही थोडासा लिंबू पिळून ठेवू शकता, जेणेकरून पीठ हे तुमचं आंबल्या जाईल. त्यानंतर आपण उत्तप्प्यासाठी मस्त अशी हिरवीगार बारीक कोथिंबीर कट करून घेणार आहोत आणि एक कांदा बारीक कट करून घेणार आहोत. तसेच टोमॅटोही आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही बीटही घेऊ शकता. बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि बॅटर हे मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर तव्याला तेल लावून आपल्याला हे बॅटर यावर घालायचे आहेत. बॅटर आपल्याला जास्त पातळ पसरवायचं नाही, दाट असं जाडसरच आपल्याला हे ठेवायचं आहे. उत्तप्पा हा जास्त पातळ नसतो, थोडासा जाडच असतो. त्यानंतर आपण यावर बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो घालून घेणार आहोत. थोडंसं यावर मी लाल तिखट घातलेलं आहे. यावर तुम्ही किसलेला कोबीही घालू शकता आणि वरनं मी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर आपण यावर तेल सोडून घेणार आहोत. तेलाऐवजी तुम्ही बटरचाही वापर करू शकता. बटरनेही उत्तप्पे खायला खूप टेस्टी लागतात. उन्हातलीच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडनेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. उन्हातलीच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित दाब द्यायचा आहे, जेणेकरून टोमॅटो कांदा हा उत्तप्प्याला चिकटला जाईल. हे उत्तप्पे खायला खूप टेस्टी लागतात. तसेच तुम्ही ब्रेकफास्टलाही बनवू शकता आणि मुलांना टिफिनला देण्यासाठीही बनवू शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आपला उत्तप्पा हा दुसऱ्या साईडनेही भाजला गेला आहे. मस्त असा उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. तर काय मैत्रिणींनो, आहे ना झटपट होणारी रेसिपी आणि खायलाही टेस्टी, तर करून बघा मग उत्तप्पा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.